माझ्या वडिलांचं काय करतात?
त्यांचं वय बघा किती आहे ते.
तू माझ्या वडिलांचं काय करतात?
त्यांचं वय बघा किती आहे ते.
तोड फोडेन.
त्यांचं वय बघा. तुम्ही बोला.
अरे त्यांचं वय इथं बोलतो पडलेलं ते तासभर सांगायला मला.
आता बघूया का आपण त्यांचं वय किती आहे ते.
तासभर बोलतो पडलेला तू.
मग का बंद करू मी व्हिडिओ?
ते व्हिडिओ बंद कर, शिकवायचं मला. हे छान झालास काय?
का बंद करू सांगा?
तुला अक्कल आहे का पहिला सांग.
मला अक्कल आहे म्हणून सांगतोय मी.
हा, तुला अक्कल आहे काय तुला सांग.
मॅडम, काय चुकलं माझं सांगा तुम्ही. माझं काय चुकलंय का सांगा.
इथं प- दहा मिनिटं बोलत उभारला इथं त्यो. त्याला येत नाही जाणं ते मी जाताना बघितलं त्याला.
कोण उभा राहिलाय? हो, त्यांचं थांबा, उतरा, मी जातो.
हा चल जा सांग जा. मला सांगायला येऊ.
हे या गाडीचे ड्रायव्हर आहे. तुम्हाला आता वयस्कर ते आजोबा दाखवतो मी. गाडीचा नंबर बघून घ्या. ह्यो नंबर असा गाडीचो, बरोबर. आता टेम्पो आहे ना, त्याच्या अलीकडे ते आले तिथे आणि तरी पण त्यांनी एस टी वगैरे थांबवली नाही. मी आवाज उठवला तर मला मारायला आले. जेव्हा व्हिडिओ चालू केला तेव्हा मग गप्प झाले. तर आता हे आजोबा आहे, त्यांचं वय बघा.
आणि मला दम लागतो, मी ज्येष्ठ नागरिक आहे.
जर दोन मिनिटं एस टी थांबवली असती, हा वालावलचा बस स्टॉप आहे ना, बरं ते तिथेच आहेत, मग तिथेच त्यांनी एस टी थांबवली असती तर काय झालं असतं सांगा.
हा, इथे इथे आहे वळणावर.
मग या एस टीवाल्यांची दादागिरी का आपण घ्यायची ऐकून, बरोबर ना आजोबा? वय काय तुमचं? वय काय तुमचं? वय पासष्ट.
पासष्ट.
नाव कसं तुमचं?
मग मी आता तिथनं मला एक तर दम लागतोय, मी धावत पण गाडी पकडू शकत नाही.
बरोबर. नाव काय तुमचं आजोबा?
राजेंद्र मयेकर.
राजेंद्र मयेकर. नमस्कार, मी मनोहर चव्हाण. चिपी या गावामधून मी Kudal मध्ये एस टीचा प्रवास करत होतो. वालावलमध्ये अगदी पासष्ट वर्षाचे आजोबा एस टीसाठी धावत येत होते, तरी पण ड्रायव्हरांनी गाडी थांबवली नाही. म्हणून मी म्हटलं की तुमचे जर वडील असले असते तरी तुम्ही असंच केलं असतं का? म्हणून ते मला मारायला अंगावरती धावून आले. यांच्यावरती कारवाई झालीच पाहिजे. सर्व एस टी ड्रायव्हर असे नसतात, परंतु हे असे कसे निघाले काय माहिती नाही. तर एस टी महामंडळाने यांच्यावरती त्वरित कारवाई केलीच पाहिजे.